तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज बावीस जुलै दोन हजार चोवीस. आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये माहिती घेऊया की कपाशी पिकाला दुसरे रासायनिक खत व्यवस्थापन कधी आणि कोणते करायला हवे. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलला तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि जर आपण नवीन असाल आणि आपल्याला कपाशी पिकाचे पारंपरिक पद्धतीपेक्षा तीन ते चार पटीने उत्पादन घ्यायचे असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये कपाशी पिकाची संपूर्ण माहिती सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत लिखित स्वरूपात म्हणजेच हिंदी, मराठी आणि इंग्लिश या भाषेमध्ये घेऊ शकता. चल तर सुरुवात करूया. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला दुसरे रासायनिक खत व्यवस्थापन हे कधी टाकायला हवे याविषयी आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. कपाशी या पिकाला दुसरे रासायनिक खत व्यवस्थापन पहिले खत दिल्यानंतर बागायती क्षेत्रामध्ये आणि भारी जमिनीमध्ये आपल्याला बारा दिवसाला करायचे आहे. आणि जर आपली जमीन हलकी असेल किंवा कपाशीवर आपण कपाशी घेतली असेल तर अशा ठिकाणी दुसरे रासायनिक खत व्यवस्थापन आपल्याला दहा ते अकरा दिवसादरम्यान करायचे आहे. आता अनेक शेतकऱ्यांनी यावर्षी कपाशीवर कपाशी लागवड केलेली आहे, त्या ठिकाणी कपाशी चांगल्या प्रकारे वाढ होत नाही. कपाशीची चांगल्या प्रकारे वाढ कशी ओळखायला हवी हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. सुरुवातीला जेव्हा आपण रासायनिक खत व्यवस्थापन अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये देत नाही तेव्हा कपाशी चांगल्या प्रकारे ग्रोथ होत नाही आणि पारंपरिक पद्धतीमध्ये कपाशीची अधिक उंची आपल्याला बघायला मिळते. सुरुवातीला तीस दिवसामध्ये कपाशीची उंची एक फूट ते सव्वा फूट असायला हवी आणि चाळीस दिवसापर्यंत कपाशीची उंची कमीत कमी दीड ते पावणे दोन फूट असणे गरजेचे आहे, ज्याला की फळफांद्यासुद्धा चांगल्या प्रकारे असणे गरजेचे आहेत. एक ते दीड किंवा दोन फुटापर्यंत कमीत कमी पंधरापासून ते सतरापर्यंत फळफांद्या येणे गरजेचे आहे. सुरुवातीचा टोकसुद्धा आपल्याला बघायचा आहे. हे जे टोक आहे याचं जे अंतर आहे या फांदीपासून जे दुसऱ्या फळफांदीतलं अंतर आहे हे फक्त एक किंवा दोन बोट असायला हवे. यापेक्षा जर अधिक अंतर झालं तर आपला खताचा जो कालावधी आहे दुसरा जो बारा दिवसाला मी आपल्याला सांगितलेला बागायती क्षेत्रामध्ये हलक्या जमिनीमध्ये दहा दिवसाला, तर त्या ठिकाणी आपण दोन ते तीन दिवस दुसऱ्या रासायनिक खत व्यवस्थापन लेट करू शकता. इथं जर अंतर जास्त येत असेल तर, इथं जर एकदम अंतर कमी येत असेल, एकच बोट येत असेल तर अशा ठिकाणी जे आपण शेड्यूल सांगितलेलं आहे बागायती क्षेत्रामध्ये बारा दिवसाला आणि कोरडवाहू क्षेत्रामध्ये दहा किंवा अकरा दिवसादरम्यान आपल्याला दुसरे रासायनिक खत व्यवस्थापन द्यायचं आहे. आता कपाशी या पिकाला दुसरं रासायनिक खत व्यवस्थापन करताना कशा पद्धतीने द्यायला हवे, आता बघू शकता या झाडाची उंची एक ते दीड फूट पावणे दोन फुटापर्यंत झालेली आहे. तसंच या झाडाचा आकारसुद्धा साईडला वाढलेला आहे. त्यामुळे कपाशीच्या झाडापासून पाच ते सहा सात इंच आपल्याला पेरणी पद्धतीने दुसरं रासायनिक खत व्यवस्थापन द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, नंतर तिसरा आणि महत्त्वाचा विषय की कपाशी या पिकाला दुसरे रासायनिक खत व्यवस्थापन कोणते करायला हवे. कपाशी या पिकाला अमृत पॅटर्न शेड्यूलप्रमाणे दुसरं रासायनिक खत व्यवस्थापन एका एकरसाठी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आपल्या समप्रमाणात पेरून द्यायचं आहे. जर आपल्या शेतामध्ये कपाशी चांगल्या प्रकारे वाढ होत नसेल तर अशा ठिकाणी पंचवीस किलो युरिया एका एकरसाठी आपण देऊ शकता. पण आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होत असेल किंवा आपण कपाशीची लागवड टरबूजाच्या बिवडवर किंवा मिरचीच्या बिवडवर किंवा हळदीच्या बिवडवर केली असेल किंवा गव्हाच्या बिवडवर केली असेल तर अशा ठिकाणी आपल्याला युरिया देण्याची गरज नाही.
किंवा आपली जमीन भारी असेल किंवा काळीची जमीन असेल तर अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला युरिया देण्याची गरज नाही. युरिया त्याच ठिकाणी आपल्याला द्यायला पाहिजे ज्या ठिकाणी आपण कपाशी कंटिन्यू आठ ते दहा वर्षापासून घेत आहे आणि त्या ठिकाणी कपाशीची वाढ उंची होत नाही किंवा सतत पाणी आपल्याकडे आहे आणि कपाशी चांगल्या प्रकारे वाढ होत नाही, अशा ठिकाणी आपण युरिया हा दुसऱ्या खतामध्ये एकरी पंचवीस किलो आपल्याला द्यायचा आहे. आता अनेक शेतकऱ्यांना दहा सव्वीस सव्वीस मार्केटमध्ये मिळत नाही, तर दहा सव्वीस सव्वीस ऐवजी आपण बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा, नऊ चोवीस चोवीस किंवा आठ एकवीस एकवीस या चार खतापैकी कुठलेही एक खत आपण कपाशीला दुसरे खत व्यवस्थापन करताना घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाचे संपूर्ण शेड्यूल आपल्याला नक्कीच अमृत पॅटर्न ॲपवर बघायला मिळेल. आपण अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये कपाशी या पिकाची संपूर्ण डिटेल माहिती लिखित स्वरूपात घेऊ शकता. तर अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबच्या. नमस्कार.